शिंदे सरकारने एसटी कर्मचाऱ्यांना फसवलं. पगारवाढीबाबत बैठक झाली. बैठकीमध्ये पगारवाढ मान्य देखील झाली, परंतु मान्य झाल्याप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ देण्यात येत नाही. त्यामुळे कर्मचारी नाराज झालेले आहेत आणि त्यासोबतच कृती समितीचे नेते देखील नाराज आहेत. कृती समितीमधील श्रीरंग बरगे हे सुद्धा बोलत आहेत की पुन्हा एकदा संप करावाच लागेल, कारण आता सगळ्यांनाच कळून चुकले की या सरकारने एसटी कर्मचाऱ्यांची फसवणूक केली आहे. मागणी होती राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढा पगार वाढावा, परंतु ते तर मान्य केलंच नाही, परंतु जे मान्य केलं तेही या सरकारला देणं होत नाही. तरी देखील महामंडळातील बहुतांश एसटी कर्मचारी म्हणत आहेत की इतर महामंडळांप्रमाणे एसटी महामंडळाला देखील सातवा वेतन आयोग लागू करा आणि तेही 2016 पासून. परंतु या गोष्टीकडे कोणतीही संघटना लक्ष देत नाही. एसटी कर्मचाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे सातवा वेतन आयोग जर एसटी कर्मचाऱ्यांना लागू झाला तर एसटीतील सर्वच संघटनांची दुकानदारी थांबेल, म्हणून एसटी मधील संघटना एसटी कर्मचाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोगाची मागणी लावून धरत नाहीत. अशा जर कारणामुळे एसटी कर्मचाऱ्यांना त्यांचा हक्क मिळत नसेल तर मग ढीगभर संघटना असून त्यांचा काय फायदा? संघटनांचे काम असते कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणे, परंतु त्यांच्या स्वार्थापोटी जर एसटी कर्मचाऱ्यांचा वापर होत असेल तर हे चुकीचं आहे. हे असं असलं तरी एसटी कर्मचारी म्हणत आहेत की आणखी एकदा संप करून या सरकारला दाखवावंच लागेल की एसटी कर्मचारी हे कोणाचंच ऐकत नाहीत. जोपर्यंत त्यांना जे हवं आहे ते मिळत नाही तोपर्यंत ते कोणत्याही सरकारचं ऐकत नाहीत. त्यामुळे शिंदे सरकारने जे जे काही बैठकीमध्ये मान्य केलं होतं पुढील संप होण्या अगोदर सर्व एसटी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावं, अन्यथा विधानसभेपूर्वी एसटी कर्मचारी आक्रमक होऊन पुन्हा एकदा एसटीचे चाकं थांबवतील अशा प्रकारचा रोष सर्व एसटी कर्मचाऱ्यांमध्ये दिसत आहे.